नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत मस्त मिरचीचा ठेचा. तर मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी मी इथं मिरच्या घेतल्या आहेत. आपण हे बघा, हे बघू शकता, याचे देठ काढून घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतली आहे. आता या मिरच्या आपण भाजून घेऊया. या मिरच्या छान तेल न घालता अशाच मस्त छान भाजून घ्यायच्या आहेत. याच्यावर डाग पडेपर्यंत अशा छान भाजून घ्यायच्या त्या मिरच्या. मिरचीला थोडे थोडे असे डाग आलेत, बघू शकता तुम्ही. मिरचीला डाग पडलेत आणि मिरची भाजायला पण छान लागली. आता याच्यातच टाकूया आपण शेंगदाणे. शेंगदाणे पण मिरची बरोबर छान असे भाजून घ्यायचे डाग पडेपर्यंत. मिरचीचा अशा पोपटी कलरच्या मी मिरच्या घेतल्यात छान आणि 2-3 लवंगी मिरच्या पण घेतल्यात. लवंगी मिरचीने काय होईल, ठेचा मस्त असा तिखट आणि झणझणीत होईल. आमच्याकडे तर तसं बघितलं तर लवंगी मिरचीचाच ठेचा केला जातो, खायला पण एकदम झणझणीत आणि छान लागतो. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अशा पोपटी कलरच्या पण मिरच्या घेऊ शकता. मी दोन्ही पद्धतीच्या मिरच्या घेतल्या. आता आपले शेंगदाणे पण छान भाजले आहेत बघा. आता याच्यात आपण टाकूया लसूण. लसूण मी 2 गड्डी मस्त असा मोठा 2 गड्डी लसूण घेतलाय. तो लसूण सुद्धा आपण याच्यात छान असा भाजून घ्यायचा आहे. आता आपले मस्त शेंगदाणे भाजले आहेत, मिरच्या पण छान भाजल्या आहेत आणि लसूण पण छान भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं घालूया. जिऱ्याने त्याच्याला मस्त अशी चव येते. आणि थोडंसं तेल. आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. आता हे आपण काढून घेऊया. हे थंड झालं की आपण एका तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यात करा, पाटा असेल तर पाट्यावर वाटा. पाट्यावर एकदम मस्त अशी छान चव येते. पण मी आता याला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. एकदम बारीक नाही, आबडधोबड असा मिक्सरमधून आपण काढून घ्यायचं आहे. आपल्या ठेचा मिरच्या चांगल्या थंड होईपर्यंत आपण ना ज्वारीची मस्त भाकरी, आता गोडाधोडाचं खाऊन खूप कंटाळा आलाय, आज मस्त आपण एक ज्वारीची भाकरी आणि ठेचा बनवणार आहोत. तर मी इथे भाकरी बनवते. खूप दिवस झाले भाकरी खाल्ली नाही, आता मस्त एक भाकरी बनवेल.
मस्त असं पीठ मळून घ्यायचं. बाजरी ज्वारीचं पीठ आहे हे. ज्वारीची भाकर बनवतो आपण मस्त. खूप दिवसांनी मी ज्वारीची भाकरी बनवते. ज्वारीची भाकरी मस्त लागते आणि खायला ठेच्याबरोबर. आपण भाकरी बनवू. याची किनारी जर अशी आपल्याला चीर गेल्यासारखी वाटत असेल ना, तर अशी आपल्या बोटाने अशी ती एकसारखी करून घ्यायची. आपल्या गावच्यासारखी मस्त अशी मोठी अशी बाजरीची भाकरी आपण रानात घेऊन जातो ना, त्या पद्धतीत मी भाकरी बनवली आहे मस्त मोठीच्या मोठी. एक खाली का पोट भरलं पाहिजे, हे बघू शकता तुम्ही. पाणी लावून घ्या. ही बघा आपली मस्त ज्वारीची भाकरी किती छान मस्त अशी भाजली आहे सगळीकडून. अशी याला सगळीकडे भाजून घ्यायची अशी मस्त.
ही बघा मस्त आपली अशी ज्वारीची भाकरी बनवून रेडी आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ठेचा आपला छान थंड झालाय मिरच्या. आता ते आपण आता ह्या मिरच्या आपल्या हे बघा मस्त थंड झाल्यात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया. आता त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि हे मिक्सरला आबडधोबड वाटून घेऊया. हे बघा आपला मिरचीचा ठेचा मस्त मिक्सरमध्ये बनवून तयार आहे आणि किती छान झाला मस्त. माझ्या तोंडाला तर पाणी सुटलं मिरचीचा ठेचा आणि भाकरी बघून. मस्त बघा मिरचीचा असा ठेचा बनवून घेतला छान. हा मिरचीचा ठेचा, मस्त कांदा, मस्त मिरचीचा ठेचा बनवून तयार आहे. कांदा याच्यावर मस्त असं तेलाची एक धार टाकायची, अशी मस्त कच्च्या तेलाची टाकायची. आणि इथे कांदा घेतला आपण आणि मस्त अशी तोडायची अशी भाकरी आणि असं मस्त मिरचीचा ठेचा खायचा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.